नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. राज्यातील सर्व सरकारी दवाखान्यातील परिचारिकांचं कामबंद आंदोलन, रुग्णसेवेवर परिणाम, सरकारी दवाखान्यातील शस्त्रक्रिया रखडल्या. दिवसभर पावसाची उघडीप, पंचगंगेची पाणी पातळी 27 फुटाखाली, जिल्ह्यातील 29 बंधारे पाण्याखाली. मात्र धरणातून होणाऱ्या विसर्गामुळे नरसिंहवाडीतल्या दत्त मंदिरात तिसऱ्यांदा आलं कृष्णेचं पाणी. प्रलंबित गुन्ह्यांची निर्गती करून अवैध व्यवसायांवर कारवाई करावी, जनतेला न्याय मिळावा, गुन्हे आढावा बैठकीत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या सक्त सूचना. Kolhapur वैभववाडी रेल्वे मार्ग आणि पश्चिम महाराष्ट्रातील सांस्कृतिक विकासाबाबत केंद्रीय अधिवेशनात मुद्दे उपस्थित करण्याची Kolhapur फर्स्टची लोकप्रतिनिधींकडून अपेक्षा. आणि Kolhapur आतील देवकर पाणंद परिसरातील 96 वर्षीय आजीबाईंनी जोपासला अनोखा छंद. ज्ञानेश्वरीच्या 18 अध्यायातील सर्व ओव्यांचं केलं स्वहस्ताक्षरात लेखन.